आता स्वामी फक्त चालत होते. अगदी श्रीचरण नेतील तिकडे. अमुकच एके दिशेने जावे किंवा अमुकच रस्त्याने जावे अशी इच्छाच होत नव्हती. सेवकांजवळ वस्त्रालंकार ठेवून दोन वस्त्रांशी निघालेल्या स्वामींच्या सुकुमार पायांना चालताना खडे रुतत किंवा क्वचित एखाद्या दगडाला ठेच लागून रक्तभंबाळ होत, पण स्वामींनी तिकडे लक्ष दिले. अशा स्थितीत फिरत फिरत ते सालबर्डीच्या डोंगरात पोहोचले. घनदाट जंगलातील ह्या डोंगराळ प्रदेशात कड्या कपारीतून काटेरी झाडांच्या जाळीतून प्रवास करताना डोक्यावरील केशकलाप काट्यात गुंतला तर ते तेथेच थांबायचे. आपोआप वाऱ्याने किंवा कोणी माणसाने केस मोकळे केले तरच ते पुढे चालायचे. अंगावरचे वस्त्रही काट्यात गुंतल्यामुळे त्यांनी ते तेथेच सोडून दिले. कमरेभोवती गुंडाळलेल्या वस्त्राच्याही चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. एकेकाळी राजवैभवात लोळणारा देह आज पुरा उघडा पडला होता. भक्कम राजवाड्याच्या आणि हजारो सैनिकांच्या कडेकोट बंदोबस्तात वाढलेल्या सोन्यासारख्या देहाला आज साध्या कपड्यांचे संरक्षण नव्हते. काटे बोचल्यामुळे किंवा ओरखडल्यामुळे निघालेले रक्ताचे बिंदू त्यांच्या चाफेगौर सुंदर सुकुमार श्रीमूर्तीवर अक्षरशः सोन्याच्या कोंदणात मडवलेल्या लाल माणिकांप्रमाणे उठून दिसत असत. अशा स्थितीत एके दिवशी ते ह्या विशाल खडकावर आसनस्थ होते. तितक्यात मुक्ताबाई नावाची एक अत्यंत विरक्त म्हातारी येथे आली. तिच्या चुंबळीप्रमाणे वळलेल्या हातापायांच्या नखावरून आणि घोट्यापर्यंत वाढलेल्या केसांवरून ती येथे बरीच वर्षे तपस्या करीत असावी असे वाटत होते. स्वामी दिसताच स्वामींच्या श्री चरणांशी लोळण घेत ती अभावितपणे बोलून गेली, आजपर्यंत तपस्या केली तिचे आज फळ मिळाले जी. व साष्टांग नमस्कार करून तिने स्वामींना आपल्या पर्णकुटीत नेले. येथे मुक्ताबाईची पर्णकुटी होती. पर्णकुटीत मुक्ताबाईने सुंदर दर्भासन रचून त्यावर स्वामींना बसविले. वनपुष्पांनी भक्तिभावपूर्वक पूजा करून तिने स्वामींना कंदमुळांचे भोजन दिले व असाल तोपर्यंत कंदमुळांची आरोगणा स्वीकारण्याची विनंती केली. तेथे बारा वर्षे अवस्था नसेपर्यंत स्वामींनी तिच्या आरोगणेचा स्वीकार केला व जाता जाता बोलाबारी नावाच्या मुक्ताबाईच्या सेवकास स्थित्यानंदाचे दान देऊन स्वामींनी सालभरडी सोडले.
सालभर्डीहून निघाल्यानंतर स्वामी पाळ्याला आले. पाळा गावाच्या पश्चिम विभागी माडू नदीच्या विस्तीर्ण पात्राच्या पश्चिम काठावर असलेल्या देवळात स्वामींनी ह्या ठिकाणी एक रात्र वास्तव्य केले. येथे असलेल्या अडाचे अवलोकन केले. सालभर्डीचा एकांत सोडून स्वामी बारा वर्षानंतर पुन्हा जनसंपर्कात आले. पूर्वीप्रमाणेच विरक्तीपूर्ण मौनावस्थेत ते वाटचाल करू लागले. फिरत फिरत ते काटोलला पोहोचले. पाणीपात्र करण्यासाठी ते नगरात गेले. ह्या ठिकाणी श्री चांगदेव रावळांचे उधळीनाथ नावाचे विद्यावंत राजगुरू होऊन राहत होते. सतेज कांतिमय असा स्वामींचा उघडा देह पाहून त्यांनी शिष्यांकरवी स्वामींना माडीवर बोलावून आणले आणि विचारले, इतक्या सुंदर देहाची आपण अशी उपेक्षा का केली? परंतु स्वामी काही बोलेना. मग उधळीनाथाने विद्यायोग्य देह पाहून आपल्या ठिकाणी असलेली वयस्तंभिनी विद्या संक्रमण करण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वामींनी ती स्वीकारली नाही. तेव्हा हे पुरुष हटयोगी दिसतात असे जाणून तो विनयपूर्वक म्हणाला, महाराज, माझ्याजवळ वयस्तंभिनी नावाची विद्या आहे, तिचा स्वीकार करावाजी. त्यामुळे शरीर कधीही जराजीर्ण होत नाही. उधळीनाथांनी नम्रतापूर्वक विनंती केल्यानंतर स्वामींनी ह्या ठिकाणी वयस्तंभिनी विद्येचा स्वीकार केला. नंतर स्वामी जांब नदीच्या नैऋत्य काठी असलेल्या ह्या ठिकाणी भोजनासाठी आले. काटोलला असेपर्यंत स्वामी ह्याच ठिकाणी आरोगणा करीत असत.
उधळीनाथांच्या विद्येला संपूर्णत्व देऊन स्वामींनी काटोल सोडले. वयस्तंभिनी विद्येच्या योगाने अखंड तारुण्य प्राप्त झालेली त्यांची मूळचीच अत्यंत सुंदर श्रीमूर्ती अधिकच सुंदर दिसू लागली. मौन अवस्था आणि पराकोटीला पोहोचलेली विरक्ती, एक प्रकारच्या आध्यात्मिक विधी अवस्थेत रंगून गेलेले स्वामी भ्रमण करीत करीत आंध्र प्रदेशात पोहोचले. तेथील मल्लदेवाची पुत्रप्राप्तीची मनोकामना पूर्ण करून आणि त्याने अर्पण केलेला पाच सहस्राचा कमरपट्टा तिथल्या तिथे एका ब्राह्मणाला देऊन स्वामी महाराष्ट्राच्या दिशेने निघाले. फिरत फिरत ते सुकळी डाकरामला आले. गावात पाणीपात्र करून ते भोजनासाठी ह्या ठिकाणी आले. तळ्याचा नयन मनोहर परिसर, निसर्गाने वनराईच्या रूपाने मडविलेला आरास, या रमणीय ठिकाणी स्वामी रमले. अरोगना उरकल्यानंतर गावकऱ्यांचा भक्तिभावाचा स्वीकार करता करता संध्याकाळ झाली. स्वामी जवळच असलेल्या भिवेश्वराच्या देवळाकडे मुक्कामासाठी निघाले. त्यांना मोडता घालीत गावकरी म्हणाले, देव हो, आपण झोपण्यासाठी तेथे जाऊ नका, कारण दररोज संध्याकाळी तेथे एक वाघ येतो व तेथे जाणाऱ्याला तो मारून टाकतो. त्यामुळे संध्याकाळनंतर तिकडे कोणी फिरकतही नाही. परंतु त्यांचे बोलणे न ऐकल्यासारखे करून स्वामी भिवेश्वराच्या देवळाकडे निघून गेले. भव्य अशा भिवेश्वराच्या मंदिरात स्वामी ह्या ठिकाणी आसनस्थ झाले. थोड्याच वेळात तो वाघही मंदिरात आला. स्वामी दिसताच त्याने भयंकर डरकाळी फोडली आणि स्वामीकडे झेप घेण्यासाठी सरसावला. तितक्यात स्वामींनी महाभयंकर सिंहनाद केला. मग मात्र हा आपला बाप आहे असे जाणून वाघ निघून गेला.
वाघ निघून गेल्यानंतर स्वामींनी ह्या ठिकाणी शांतपणे पहुड स्वीकारला. सकाळी नेहमीप्रमाणे गावकरी मंडळी ढोल, ताशा, नगारे वाजवीत व आरडाओरडा करीत मंदिरासमोर आले, पण वाघ काही बाहेर पडेना. लोक विचारात पडले. काही धीट जवानांनी आत डोकावून पाहिले तर येथे सभामंडपात स्वामी शांतपणे बसलेले त्यांना दिसले. अभावितपणे आश्चर्य व्यक्त करीत ते बोलून गेले, महाराज, येथे वाघ आला होता ना? होय, तो येथे आला होता आणि निघूनही गेला. ह्यानंतर तो कधीच येणार नाही. तुम्ही निश्चिंत असा.